जोतिबा खेटे यात्रेस रविवारपासून प्रारंभ. धार्मिक कार्याबरोबरच आता खेटे यात्रेस सामाजिक बांधिलकीची किनार. ज्योतिबा डोंगरावर जोतिबा खेटे यात्रेस रविवारी सोळा फेब्रुवारीपासून प्रारंभ होत असून धार्मिक कार्याबरोबरच आता या खेटे यात्रेस सामाजिक बांधिलकीची किनार लाभत आहे. सेवाभावी संस्था, मंडळे वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम, अल्पोहार वाटप सारखे उपक्रम राबवले जात आहेत. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात भाविकांना प्रवेश बंद असणार आहे.
खेटे यात्रेमध्ये पाच रविवार कोल्हापूर ते ज्योतिबा डोंगर असा पायी प्रवासाने ज्योतिबाचं दर्शन घेतलं जातं. कोल्हापूरच्या श्री अंबाबाई पायी अनवाणी चालत येऊन श्री ज्योतिबा दर्शनासाठी खेट्या घालण्याची आख्यायिका सांगितली जाते. हीच परंपरा चालू ठेवत कोल्हापूरचे भाविक ज्योतिबाच्या दर्शनासाठी अनवाणी पायी चालत रविवारचे खेटे घालतात. कोल्हापूर शहराबरोबरच आता महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील भाविकही मोठ्या श्रद्धेने खेटे यात्रेत सहभागी होत आहेत. रविवारी दिनांक सोळा फेब्रुवारीला पहिला खेटा संपन्न होत आहे. कोल्हापूर, वडणगे, निगवे, कुशिरे, गायमुख मार्गे ज्योतिबा मंदिरात भाविक चालत येतात. ज्योतिबा डोंगरच्या पायवाटा भाविकांच्या गर्दीने फुलून जातात. चांगभलाचा गजर डोंगर घाटातून घुमतो. रविवारी पहाटेपासून मंदिरात भाविकांची गर्दी होते. भाविकांना प्रसाद वाटप केला जातो. ज्योतिबा दर्शनाबरोबरच आता काही भाविक सेवाभावी संस्था, मंडळे विविध सामाजिक उपक्रम राबवत आहेत. प्रत्येक रविवारी चालत जाताना डोंगर घाटातून वृक्षारोपण करून त्यांना पाणी घालून झाडे जगवण्याचा प्रयत्न करताना दिसतात. काही मंडळे स्वच्छता मोहीम राबवतात. चालत येणाऱ्या खेटेकऱ्यांना अल्पोहार वाटपही केला जातो. ऐतिहासिक वास्तूचे संवर्धनासाठी स्वच्छता व रंगरंगोटी केली जाते. ज्योतिबा मूर्ती संवर्धनानंतर मंदिर गाभाऱ्यात भाविकांना प्रवेश बंद ठेवण्यात आला आहे.
येणाऱ्या रविवार रविवारपासून पहिला खेटा सोळा तारखेला होतो. कोल्हापूर ते ज्योतिबा कोल्हापूरचे भाविक भक्त चालत येतात श्री ज्योतिबांच्या दर्शनाला. त्याच्यानंतर श्री ज्योतिबांचे पाच खेट्यानंतर व अभिषेक करून या खेट्याची सांगता केली जाते. त्याच्यानंतर रविवारी संध्याकाळी साडेआठ वाजता देवांचा पालखी सोहळा होतो. पालखी सोहळ्यानंतर अकरा वाजता मंदिर बंद होतं. श्री दख्खनचा राजांच्या निद्रेची वेळ असते. त्याच्यानंतर पहाटे चार वाजता घंटानाद होऊन मंदिर उघडलं जातं. मंदिर उघडल्यानंतर काकड आरती होऊन श्री दख्खनच्या राजांचा सकाळी आठ ते नऊ अभिषेक केला जातो. अभिषेकनंतर नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत श्री अलंकारी पूजा होते. अलंकारी पूजेनंतर साडे अकरा वाजता देवांची धूप आरती होते. त्याच्यानंतर तीन ते चार परत नित्यनियमाचा दुपारी अभिषेक केला जातो. अभिषेकनंतर परत दुपारी बैठी श्री देवांची अलंकारी पूजा केली जाते. परत संध्याकाळनंतर देवांची रेग्युलर आपली का शेजारती करून मंदिर अकरा वाजता बंद होतं.
महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.